नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खानदेशमधला श्रावण महिन्यातला येणारा पहिला उत्सव म्हणजे कानबाई. नागपंचमी झाल्यावर पहिल्या शनिवार रविवारी हा उत्सव करतात. शनिवारी संध्याकाळी कानबाईला आवाहन असतं आणि रविवारी महापूजा असते आणि तिसऱ्या दिवशी सोमवारी कानबाईचं विसर्जन असतं. असा हा 3 दिवसाचा उत्सव असतो. गावात मोठी कानबाई ही मानाची असते. ती ठराविकच घरांमध्ये कानबाई बसते मूर्ती स्वरूपात आणि प्रत्येकाच्या घरोघरी मात्र देवघरात जे टाक बनवले असतात देवीचे, कानबाई, रानबाई यांचं पूजन करतात. प्रत्येकाच्या घरात ठरल्याप्रमाणे जे गहूंचं माप असतं तेवढं गहू घेतात आणि सुरुवातीला गणपती आणि देवीचे टाक गहूवर ठेवून अशी रासपूजन करतात. आणि 3 दिवस कानबाईचं पूजन करण्यासाठी असं एक परंपरेनुसार आमच्याकडे असं भिंतीवर चित्र काढून त्याची कानबाई स्वरूपात पूजा करतात. त्यालाच आम्ही सप्त्या देखील म्हणतो. ह्या कानबाईच्या पूजामध्ये आघाड्याला खूप महत्त्व आहे. ह्या आघाड्यांचे रोपटे आणि दुर्वा यांची व्यवस्थित सजावट करून 2 दिवस आम्ही तिथेच पूजा करतो. शनिवारी संध्याकाळी ही सर्व मांडणी करायची असते आणि हे गहूंची जी रास पूजलेली आहे ती दळून आणायची आणि 3 दिवस आम्ही त्याच पिठाचा वापर करतो. पहिल्या दिवशी रविवारी पुरणपोळी बनवतो आणि उरलेल्या पिठाचे बिना तेलाच्या पोळ्या बनवतो. त्यालाच आम्ही रोट असे म्हणतो. शनिवारी ही सगळी पूजेची मांडणी झाल्यावर नैवेद्य दाखवतो, तो म्हणजे भाजी भाकरीचे रोट असे म्हणतात. त्याच्यामध्ये कळण्याच्या भाकरी असतात, तांदळाची भाजी असते, रानभाजी आहे ही, आणि त्याच्यासोबत लसणाची चटणी असा हा नैवेद्य दाखवतात. कळण्याच्या पिठापासूनच 5 दिवे देखील बनवतात. त्याच पिठाचे 5 दिवे बनवायचे, त्यांच्यामध्ये वाती लावून एका ताटामध्ये भाकरी, त्याच्यावर भाजी, चटणी असे ठेवून मध्ये गणपती आणि ते देवीचे टाक असतात, त्यांची पूजा करून आरती करतात आणि हा नैवेद्य दाखवलेला तो सर्वजण प्रसाद म्हणून खातात. अशा प्रकारे शनिवारी घरोघरी हा कळण्याच्या भाकरीचे रोट म्हणतात किंवा भाजी भाकरींचे रोट म्हणून असा कार्यक्रम पार पडतो. आता दुसरा दिवस रविवार म्हणजे त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात, पुरणपोळी आणि खीर. तर घरोघरी पुरणपोळी आणि खीर बनवून 2 दीपक तयार करतात, म्हणजे पुरणाचे 2 दिवे आपल्याला करायचे असतात. आपण जेवढ्या पुरणपोळ्या बनवल्या तेवढ्या एका कोऱ्या टोपलीमध्ये ठेवायच्या. खाली पानावर सगळ्या पोळ्या ठेवून त्यांच्यावर बनवलेले दिवे असे ठेवून पूजा करून घ्यायची, आरती करून घ्यायची. काही ठिकाणी अशी प्रथा आहे, सर्व गावातले लोक मिळून एकाच ठिकाणी कानबाई बसवतात आणि सर्वजण मिळून एकाच ठिकाणी स्वयंपाक करतात आणि खापरवरची पुरणपोळी बनवतात. आधी पाटावर लाटून घेतली की मस्त अशी हातावर घेऊन गोल गोल फिरवतात आणि खापरवर टाकून खरपूस भाजून घेतात आणि छान अशा पुरणाच्या पोळ्या तयार. बघू शकता, संपूर्ण पोळ्या तयार करून देवीला नैवेद्य दाखवता आणि तो प्रसाद म्हणून खातात. अशा प्रकारे कानबाईच्या उत्सवाची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.